ग्रामपंचायतीच्या निवडणुकीपासून सुरू झालेला सोलापूर जिल्ह्यातील वांगीच्या खडाखडे कुटुंबातील वाद सरपंच आणि पोलीस पाटील की ही दोन्ही पदे गमावल्यानंतरच संपला. दक्षिण सोलापूर तालुक्यातील वांगी ग्रामपंचायतीची निवडणूक तीन वर्षांपूर्वी झाली. या निवडणुकीत खडाखडे कुटुंबातील सोनाबाई खडाखडे आणि सीताबाई खडाखडे आमने सामने. या निवडणुकीत खडाखडे कुटुंबातील सोनाबाई खडाखडे आणि सीताबाई खडाखडे आमने सामने होत्या. त्यात सीताबाई खडाखडे विजयी होऊन सरपंचपदी विराजमान झाल्या. आईचा आईचा पराभव झाल्याने धरेपा खडाखडे यांनी सरपंच सीताबाई यांनी जात वैधता प्रमाणपत्र वेळेत सादर केले नसल्याने सरपंच पद रद्द करण्याची तक्रार केली. जिल्हाधिकाऱ्यांनी सीताबाई खडाखडे यांचे पद रद्द ठरवले. सीताबाई खडाखडे यांचे पद गेल्याने दुखावलेल्या त्यांच्या मुलाने सूरजने चौदा महिन्यांपूर्वी पोलीस पाटील पद मिळालेल्या धरेपा विरोधात जात प्रमाणपत्र सादर न केल्याची तक्रार दिली. प्रांताधिकाऱ्यांनी धरेपाला वेळेत जात वैधता प्रमाणपत्र सादर न केल्याची नोटीस बजावली. सुनावणी दरम्यान धरेपाने प्रमाणपत्र सादर न केलेल्या सर्वांनाच अपात्र ठरवण्याची मागणी प्रांताधिकारी सुमित शिंदे यांच्याकडे गेली. त्यामुळे धरेपा यांच्याबरोबर मनगोळीच्या पोलीस पाटील अश्विनी घंटे यांनाही पोलीस पाटील पद गमवावे लागले. भावकीच्या वादातून खडाखडे कुटुंबाने मिळालेली दोन्ही पदे गमावली. एकाच वेळी एकाच कारणाने महिनाभरात दोन्ही पदे गमावण्याची दक्षिण सोलापूर तालुक्यातील ही पहिलीच घटना आहे.